नक्कीच आपण शिशिर सरांकडे जाणार आहोत. सर, महत्त्वाचा म्हणजे आता चांदू कळवण सुरगाणा मतदारसंघ आहे, त्यामध्ये एक वेगळीच मजा बघावयास मिळत आहे. सहाव्या फेरीमध्ये ज्या पद्धतीने जे पी गावित यांनी चो चौवेचाळीसशे मतांची मोठी लीड घेतलेली होती, ती लीड आता कमी होताना दिसत आहे. आणि जसजशा इकडच्या म्हणजे कळवण अभोणा साईडच्या ज्या त्या ठिकाणी मतपेटी आता मतमोजणी सुरू होईल तर जशी ती लीड बदलेल असं सांगण्यात येत आहे. काय सांगाल, ही लीडची कमी जास्त कळवण सुरगाणामध्ये होत आहे?
नाही, हे अगदी तसं स्वाभाविकच आहे. म्हणजे मालेगाव बाह्यसारखं फार कमी ठिकाणी होणार आहे की जिथं युनिफॉर्म लीडचा एक पॅटर्न आपल्याला बघायला मिळेल असं फार कमी ठिकाणी होणार आहे.
बरोबर
जिथं जिथं दोन दोन तालुक्यांचा सहयोग होऊन मतदारसंघ तयार झालेले आहेत, जसं चांदवड देवळा असेल, कळवण सुरगाणा असेल, तिथं ज्या ज्या उमेदवाराच्या विभागीय पट्ट्या उघडतील किंवा तिथले ई व्ही एम सुरू होतील त्या पट्ट्यामधल्या, तिथं मतमोजणीचा कल मागे पुढे होणार आहे.
बरोबर बरोबर
आणि अगदी स्वाभाविक आहे की सुरगाणा भागातून जे पी गावित साहेबच पुढे राहणार होते.
हां हां
त्याचप्रमाणे कळवण भागातून नितीन पवार साहेब पुढे राहतील असं अपेक्षित होतं. फक्त आता यातला फरक असा बघायचा आहे की लीड कोणाकडे जास्तीचा होतोय त्याच्या त्याच्या विभागात.
हो
अगदी हे मान्यच करावं लागणार आहे की सुरगाण्यातलं मतदानाचं प्रमाण म्हणजे सु सुरगाण्यात मतदारांची संख्याच कळवणपेक्षा कमी आहे. कळवणमध्ये कळवणसारखं मोठं शहर आहे, आभोना आहे, त्याशिवाय त्यांचं मानूर एक मोठं सेंटर आहे, त्यामुळे कळवण भागात मतदारांची संख्याही जास्त आहे.
बरोबर बरोबर बरोबर
आणि तिथं जे पी गावितांनी किती मुसंडी मारलेली, किती धडकमध्ये मारलेली, किती मतं त्यांनी नितीन पवारांचे कमी केले, यावरती तिथलं विजयाचं गणित ठरणार आहे. जसं मालेगाव मध्यची देखील परिस्थिती आहे, कारण आतापर्यंत मालेगाव मध्यची जी मतमोजणी झाली ती मालेगावच्या मध्यमधल्या आउटस्कर्टशी झालेली आहे. म्हणजे जो मालेगावच्या राजकारणाचा ज्याला अभ्यास आहे त्याला हे माहिती आहे की मालेगावचं राजकारण हे दखनी आणि मोमीन, दखनी आणि अन्सारी यांच्यात वाटलं गेलेलं आहे.
हो हो हो
दखनी मुसलमान जे प्रामुख्याने मराठी भाषिक मुस्लिम होते आत्ता आत्तापर्यंत, जोपर्यंत जमातवाद सुरू होत नव्हता तोपर्यंत ते मराठी भाषिक मुस्लिम होते, जिथं बुरख्याचं प्रमाण पण अतिशय कमी होतं.
बरोबर
जमातवाद आल्यानंतर थोडंसं ते प्रमाणात बदल व्हायला लागला आहे.
हम्म, हम्म.
तर त्यांचा मतदानाचा पॅटर्न वेगळा आहे आणि मालेगावचे जे सेंट्रल एरियातले आहेत म्हणजे ज्याला नयापुरा, इस्लामपुरा, आझादनगर पोलीस स्टेशनचा किंवा बडा कब्रस्तानचा एरिया ज्याला म्हटला जातो, तिथल्या मतदानाचा पॅटर्न वेगळा असणार आहे.
हो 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 हम्म.
आणि त्यामुळे आसिफ शेख साहेबांची जी बढत आहे त्यांच्या याच्यातून, म्हणजे हजार खोली, रमजानपूर याचा काही भाग, आयशानगरचा काही भाग इथं असलेले किंवा दात मीरा दातारनगर, बापू गांधीनगर ह्या भागातून असलेला त्यांचा जो लीड आहे तो निश्चितच मालेगाव मध्यचा मध्यभाग म्हणजे मालेगाव सेंट्रलचा हार्डकोर एरिया जो आहे, जो अन्सारी बहुल आहे, म्हणजे अठराशे सत्तावन्नच्या समरानंतर, स्वतंत्र युद्धानंतर जी मुस्लिम मंडळी मालेगावात आली युपी बिहारहून आणि जे सेटल झाले, ज्यांना अन्सारी असं म्हटलं जातं, तर त्यांच्या भागामध्ये अतिशय स्वाभाविकपणे मला असं वाटतंय की आसिफ भाईंना मतं कमी असतील आणि मुफ्ती साहेबांना जास्त असणार आहेत.
हम्म. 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 बरोबर हं. बरोबर.
फक्त मुफ्ती साहेबांचे जास्त मतं आसिफ भाईंचा लीड तोडून पुढे जाऊ शकतात का हे बघायचं आहे.
हां, हां.
आणि असं झालं तर मालेगाव मध्यमध्ये देखील आपल्याला फेरबदल झालेला दिसेल. जसा मालेगाव कळवण सुरगाणा मतदारसंघातला फेरबदल असू शकतो तशा पद्धतीचा फेरबदल आल्याचा आपल्याला दिसू शकतं.
हो. अ, नक्कीच सर, या ठिकाणी चांदवडमधून ग्राउंड रिपोर्ट आलेला आहे. सुनील बेलदार आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. थेट जाऊया सुनील बेलदार यांच्याकडे.
विशाल सर, आता जर आपण